नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तिळगुळाची करंजी. तर इथे बघा, मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही इथे मैदाही वापरू शकताय. अर्धा कप बारीक रवा घेतला आहे आणि 1 टेबलस्पून साजूक तूप घेतलं आहे आणि आपण यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहोत. तर हे छान आपण थोडं थोडं पाणी घालून मस्त असं भिजवून घ्यायचं आहे. तर इथे जे आपण चपातीसाठी पीठ वापरतो तेच मी इथे पीठ हे बारीक पीठ हे वापरलं आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा असेल तर तुम्ही मैदाही वापरू शकताय. तर इथे आपण हे छान भिजवून घेतलं आहे. आपण आता हे 1 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आता सारण बनवण्यासाठी काय काय लागणार आहे तर ते बघूया. तर इथे बघा, सर्वात आधी मी 1 कप तीळ घेतली आहे. तर तीळ आपण छान भाजून घ्यायची आहे. तीळ भाजून झाल्यानंतर ती आपण आता एका मिक्सर जारमध्ये घालतोय. तर त्यामध्ये आपण आता 1 कप तीळ घेतली आहे, त्यासाठी आपण 1 कप गूळ घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण वेलची पूड घातली आहे आणि छान आपण पल्स मोडवर मिक्सरमध्ये जे डाव्या साईडला आपलं बटन असतं पल्स मोड, त्यावर आपण हे बारीक करून घेणार आहोत. तर हे मिश्रण आता छान आपण बारीक करून घेतलंय. तर ते आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि त्यामध्ये मी आता भाजून घेतलेली खसखस घालते. तर खसखस इथे ऑप्शनल आहे, तुम्ही सुक्या मेवाचे काप तेही यामध्ये घालू शकताय. तर हे सारण छान आपण असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर बघा, 1 तास झाला आहे, तर आपलं हे छान पीठ हे सेट झालं आहे. तरी मला थोडं हे जाड वाटत होतं, तर मी ते आता थोडं असं ठेचून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी हे मस्त असं नरम करून घेते. त्यानंतर याचा एकच मोठा गोळा करून छान मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यावर छान तूप घालून हे अशा प्रकारे रोल करून घ्यायचं आहे. म्हणजे छान आपले करंजीचे लेयर्सही बनतील. त्यानंतर अशा प्रकारे आपण गोळे करून घेतोय आणि एक एक गोळा घेऊन आपण याची छान बारीक असं आपण हे लाटून घेणार आहोत. त्यानंतर इथे बघा, मी हे करंजीचा आपला साचा घेतला आहे. तर त्यामध्ये ही बारीक करून घेतलेली आपल्याला ही पुरी ठेवायची आहे आणि त्यामध्ये मावेल तेवढं आपल्याला सारण भरायचं आहे आणि कडांना आपण छान दूध लावून घेणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित हे चिपकून राहील. आणि अशा प्रकारे आपण ही करंजी ही बनवणार आहोत. तर अगदी खायला छान अशी लागते, तर तुम्ही ही नक्की करून बघा. तर अशाच प्रकारे आपण सर्व करंज्या बनवून घेणार आहोत.
त्यानंतर मी आता कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, तर तेल छान तापल्यानंतर आपण तेलामध्ये एक एक करून ह्या तळून घेणार आहोत. तर तेल एकदम कडकही नसावं आणि एकदम थंडही नसावं, अगदी मस्त अशा आपल्याला या तळून घ्यायचे आहे. तर बघा आपली करंजी किती छान अशी झाली आहे, कुठेही आपली ही फुटलेली नाही आहे. मस्त अशी आपली ही करंजी तयार झालेली आहे. तर हिला आपण छान गोल्डन कलरची होईपर्यंत मस्त अशी तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व करंजी आपल्या या तळून घेऊ. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.